नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं चौरसाची परिमिती बघितलं होतं, पेरिमीटर ऑफ स्क्वेअर बघितलं होतं. आज नवीन भाग बघायचा आहे, त्याचाच भाऊ कोणता तर आयत. आयताची परिमिती, आयताला आपण RECTANGLE म्हणतो, पेरिमीटर ऑफ RECTANGLE असं म्हटलं जातं. आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं चौरस होता, चौरसाला किती बाजू होत्या? चार बाजू होत्या आणि चारही बाजू काय होत्या? सारख्या होत्या. या ठिकाणी आयताचा गुणधर्म काय सांगतो तर आयताच्या समोरच्या बाजू काय असतात? सारख्या असतात. म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं तर ए बी आणि सी डी हे सारखे आहेत, ए डी आणि बी सी सारखे आहेत, बरोबर? दोन बाजू सारख्या असतात. म्हणून आता या ठिकाणी काय होतं? सूत्र तयार होतं. काय सूत्र तयार होतं बघा, आयताची परिमिती बरोबर काय आपण करतो? परिमिती म्हणजे काय? बाजूंची बेरीज. पण इथं दोन लांबी आणि दोन रुंदी म्हणून घेतला काय? दोन कंसा लांबी अधिक रुंदी, लांबी अधिक रुंदी, हे आपलं सूत्र तयार झालेलं आहे. आता प्रश्नानुसार जर आपल्याला जायचं म्हणलं तर या ठिकाणी पेरिमीटर ऑफ क्वाड्रिलेटरल नाव घ्यायचं त्याचं A B C D is equal to म्हणजेच बरोबर दोन कंसात. आता लांबीचं नाव काय या ठिकाणी? सगळ्यात मोठी बाजू कोणती दिसते तुम्हाला? तर एडी. सगळ्यात छोटी बाजू कोण दिसते? तर एबी. तर आता त्यांची माप तुम्हाला दिलेली आहेत. दोन कंसात एडीचं माप काय? सहा. एबीचं माप काय? आता एबी तुम्ही म्हणता एबीचं माप कुठे दिलंय, पण इथं सीडी आहे, सीडी सीडी आणि एबी दोन्ही सारखे आहे, म्हणून तिथं काय घेतलं? दोन घेतला, सीडीचं माप टाकलं, बरोबर. आता दोन कंसात अगोदर कंस सोडवायचा, कारण आई काय सांगते? डब्यातलं खा आहे ना, म्हणून अगोदर चौकोन या ठिकाणी चौकोनातली क्रिया करायची आहे. इथं गुप्त चिन्ह काय असतं? गुणिले. सहा दोन आठ, आठ गुणे सोळा सेंटीमीटर. आलं का लक्षात? आता अजून लक्षात आलं नसेल तर पुढचं आणखी गणित बघूया. दुसरं गणित काय? दुसरं गणित बघा आता. तर काय नाव आहे त्याचं चौकोनाचं? P Q R S. काय काढतोय आपण? परिमिती. चौकोनाचं चित्र काढायचं असं नाव द्यायचं त्याला पी क्यू आर एस बरोबर दोन कंसात कोण दिसतंय लांबी? तर पी एस दिसते, पी एस अधिक रुंदी कोण दिसतोय? एस आर. मग इथं लिहिलं एस आर बरोबर दोन कंसात पी एस चं माप किती दिले? आठ.
एस आरचं माप किती दिलंय? तीन. दोन कंसात आता इथं गुणिले, अगोदर कंस बेरीज करायची, आठ आणि तीन अकरा, अकरा दुने बावीस, बरोबर एकदम बावीस सेंटीमीटर. आलं का लक्षात? बघा अजून लक्षात आलं नसेल तर तिसरं गणित बघा. आता काय आहे तिसरं गणित? आकृतीचं नाव काय, या आयताचं नाव काय? तर ए बी सी डी. म्हणून काय काढणार आहे आपण? परिमिती. परिमितीला काय म्हणतो आपण? पिरामीटर. म्हणून घेतला पी. इथं चौकोन काढायचा, नाव काय घेतलं आपण? ए बी सी डी बरोबर दोन कंसात लांबी कोण आहे? एडी अधिक रुंदी कोण आहे? सीडी. दोन आहे तसं एडीचं माप किती आहे? दहा अधिक सीडीचं माप किती? चार. दोन गुणिले कंसाची बेरीज करायची, दहा आणि चार बरोबर चौदा. आता या ठिकाणी गुणाकार करायचा, चौदा दुने एकदम बरोबर किती? अठ्ठावीस सेंटीमीटर. आले का लक्षात? गणिताचा रोजच्या रोज सराव करा, आपले व्हिडिओ रोजच्या रोज पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पाठवा. म्हणजे तुम्हाला गणित समजलंय की नाही ते मला लवकरात लवकर कळेल. पुन्हा भेटूया नवीन भागात. नमस्कार.